समारंभाचे उद्घाटन जे आहे, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील अहमदपूर यांच्या शुभहस्ते होणार असून अध्यक्षस्थानी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्य कार्यकारी संचालक माननीय सतीश मराठे साहेब यांचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आणि या कार्यक्रमाची विशेष शोभा वाढवण्यासाठी एक नॅशनल फेडरेशन असतं सहकारी बँकेचं, तर त्याचे विद्यमान अध्यक्ष, अम्ब्रेला असोसिएशन जे आहे दिल्ली स्थित, ते जे विद्यमान अध्यक्ष आहेत ज्योतिंद्रभाई मेहता यांची विशेष उपस्थिती लाभली आहे. आणि या समारंभास सोलापूरचे विद्यमान आमदार माननीय दक्षिण तालुक्याचे सुभाषबापू देशमुख, शहर उत्तरचे माननीय विजयकुमार देशमुख, शहर मध्यचे देवेंद्र कोठे सर, अक्कलकोटचे आमदार मा माननीय सचिन कल्याण शेट्टी, बार्शीचे आमदार दिलीपराव सोपल आणि त्याचप्रमाणे माजी आमदार श्री राजाभाऊ राऊत यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. गेली वर्षभर आम्ही विविध उपक्रम राबवलेले आहेत. त्यात सामाजिक असतील, आर्थिक क्षेत्रातले असतील, सांस्कृतिक असतील, असे बरेच उपक्रम गेल्या बारा महिन्यात आम्ही राबवलेले आहेत. या सर्व उपक्रमाचा परामर्श घेणारी एक सुवर्ण स्मृती या नावाने एक विशेष स्मरणिका आम्ही या प्रसंगी प्रकाशित करणार आहोत. त्याचंही प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. या स्मरणिकेत बँकेच्या पाच दशकांचा गौरवशाली प्रवासाचा आढावा आम्ही घेतलेला आहे आणि तज्ज्ञांनी घेतलेल्या आर्थिक बाबतीतले असतील आणि विविध बाबतीतले संदेश आणि लेख याचा परामर्शसुद्धा या स्मरणिकेत आम्ही घेतलेला आहे. ही स्मरणिका एक साहित्यमूल्य जपणारी स्मरणिका ठरेल असा आशावाद आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. सोळा नोव्हेंबर दोन हजार ते चोवीस रोजी आम्ही या ह्याच्या ह्याची सुरुवात केली, तेवीस रोजी माफ करा, स्मृती मंदिरात सुवर्ण महोत्सवी वर्षाची सुरुवात केली होती. त्यावेळी माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते, पवारसाहेब काही कारणास्तव येऊ शकले नव्हते आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष विद्याधर अनास्कर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.